डांभुर्णी या गावात मागील भांडणाच्या कारणावरून एका चाळीस वर्षीय इसमाला गावातील चौघांनी शिवीगाळ करून मारहाण केली व हातातील धातूच्या कड्याने डोक्यावर मारून दुखापत केली. ही घटना दिनांक आठ april सोमवार रोजी सायंकाळी घडली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात नऊ april मंगळवार रोजी sakali आठ वाजून बेचाळीस मिनिटाला चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे. डांभुर्णी या गावात दिलीप उर्फ प्रवीण काशीनाथ कोळी वय चाळीस वर्ष हे आपल्या घराच्या समोर अंगणात उभे होते. त्या ठिकाणी किरण सखाराम कोळी, रवी तुकाराम कोळी, सीताराम आसाराम कोळी व उमाकांत सीताराम कोळी चौघे राहणार डांभुर्णी हे आले आणि मागील भांडणाच्या कारणावरून त्यांनी दिलीप उर्फ प्रवीण काशीनाथ कोळी याला शिवीगाळ करून किरण कोळी याने त्याच्या हातातील धातूच्या कळ्याने त्याच्या डोक्यावर मारून दुखापत केली व त्याला मारहाण करीत जीवेठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा दिलीप उर्फ प्रवीण काशीनाथ कोळी यांनी yawal police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास यावलचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।